सध्या देशभरात जल्लोषात गणेशोत्सव साजरा केला जातोय. सर्वत्र उत्साह आणि आनंदाचं वातावरण आहे. बाप्पाच्या लाडक्या वाहनाबद्दल म्हणजेच मूषकाबद्दल आपण अनेक कथा ऐकलेल्या आहेत. तसंच गणेशोत्सवादरम्यान बाप्पाच्या मूर्तीच्या आजूबाजूला अनेकदा मूषकाचं दर्शन होतं. गणेशोत्सवादरम्यान सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. आताही असाच एक व्हिडिओ चर्चेत आहे. व्हिडिओ पूर्ण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हिडिओत गणपती बाप्पाचं वाहन मूषक चक्क बाप्पाचा आशीर्वाद घेताना दिसलाय. मीरा भाईंदर येथील गणेश मंडपामध्ये एक उंदीर शिरलेला आहे. मीरा भाईंदर येथील गणेश मंडपामध्ये एक उंदीर मामा शिरलेला आहे आणि चक्क मूर्तीच्या पाया पडताना दिसलाय. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये गणपतीचे वाहन असलेला मूषक गणपती बाप्पाची मूर्ती बसवलेल्या स्टेजच्या खाली उभं राहून हात जोडून बाप्पासमोर प्रार्थना करताना दिसला. बाप्पाला अर्पण केलेला प्रसाद घेण्याआधी मूषकाचा प्रार्थना करतानाचा हा क्षण कॅमेऱ्यात कैद झाला असून तो आता सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. बाप्पाचा आशीर्वाद घेतल्यानंतर हळूच बाप्पाचा आवडता प्रसाद मोदक तोंडात घेऊन उंदीर मामानं तिथून पळ काढल्याचं दुसऱ्या व्हिडिओत पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ मीरा भाईंदर येथील साई समर्पणाचा राजा पंडाल येथील आहे. ॲट साई समर्पण अंडरस्कोर राजा या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला वीस पॉईंट सहा मिलियन व्ह्यूज आलेले आहेत. मूषक बाप्पाला प्रार्थना करत आहे असं कॅप्शन या व्हिडिओवरती देण्यात आलेलं आहे. हा viral video पाहून अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एकानं अशी कमेंट करत लिहिलंय की प्राणी देवांशी अशा प्रकारे वागतात ते मला आवडतं. माझी मांजर इतर कोणत्याही खोलीत बसणार नाही, ती नेहमी जाऊन आमच्या बाप्पाच्या असेल आमचा बाप्पा जिथं असेल तिथंच जाऊन बसते आणि ती बाप्पासमोर अशीच सेम जाऊन बसते, जसं ती लहान सिंहीण त्याच्या संरक्षणासाठीच बसलेली आहे. तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील काय वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.